दगड आणि मूर्ती. एके गावात एक कारागीर राहत होता. त्याच्या हातात होती जादू, दगडाला जीव देणारी जादू. एके दिवशी त्याला दोन सुंदर दगड सापडले. त्याने पहिल्या दगडावर छन्नी मारली, टक! पण दगड रडू लागला. म्हणाला, "नको, मला वेदना होत आहेत, मला कोरू नकोस." कारागिराने तो दगड बाजूला ठेवला आणि दुसरा दगड घेतला. तोही कठीण होता, पण सहनशील होता. दिवस गेले, आठवडे गेले. त्या दगडातून जन्माला आली एक सुंदर देवाची मूर्ती. काही दिवसांनी मंदिरात तिची स्थापना झाली. लोक रोज तिची पूजा करीत, फुलं चढवत. पण जो दगड वेदना सहन करू शकला नाही, तो मंदिराच्या पायऱ्या बनवण्यात आल्या. लोक रोज त्याच्यावर पाय ठेवून वर जात होते. एके रात्री पायऱ्यामध्ये बदललेल्या दगडाला रडू आलं. "मी काय चूक केली होती की लोक माझ्यावर पाय टाकतात?" तेव्हा मूर्ती शांतपणे म्हणाली, "भाऊ, फरक इतकाच आहे की तू वेदना सहन केल्या नाहीस आणि मी केल्या. म्हणून आज लोक माझी पूजा करतात." संघर्ष टाळणाऱ्यांना स्थान मिळत नाही, पण संघर्ष सहन करणाऱ्यांना यशाची पूजा मिळते.